नमस्कार, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या स्वागत करत आहे. आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अमावस्येच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी दहीभात आपण कुठे ठेवायचा आहे की ज्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल. पितृदोष नष्ट होण्यासाठी कावळ्याला आपण अवश्य भात खाऊ घालायचा आहे. तर याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. हा दहीभात कसा आपण करायचा आहे, कुठे ठेवायचा आहे आणि तो ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचं काय करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मग आज सुरुवात करूया नवीन व्हिडिओला. प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडीअडचणी, समस्या किंवा काहीतरी प्रॉब्लेम असतातच. या प्रॉब्लेमवरती आपण स्वतः सोल्युशन काढू शकतो, म्हणजे आपण कष्ट घेऊ शकतो, सगळ्या गोष्टी करू शकतो. त्याचबरोबर आपल्या नशिबाची देखील साथ मिळण्यासाठी आपण काही असे छोटे उपाय करू शकतो. काही लोकांचा या उपायांवर विश्वास असतो, मात्र काही लोकांचा नसतो. मात्र असं म्हटलं जातं की ज्याप्रमाणे आपल्या जगामध्ये आपण देव मानतो, म्हणजे आपल्या जगामध्ये ज्या चांगल्या शक्ती आहेत त्याचप्रमाणे वाईट शक्ती देखील असणारच आहे. जिथे चांगली गोष्ट आहे तिथे वाईट गोष्ट असणार आहे, जिथे सकारात्मकता आहे तिथे नकारात्मकता असणार आहे. त्यामुळे आपण जर काही गोष्टी स्वतः कष्टाच्या केल्या तर त्याबरोबर आपल्या नशिबाची साथ मिळण्यासाठी काही असे उपाय केले तर त्या गोष्टी आपल्याला सुकर जातात. आपल्या ज्या नकारात्मकता असते ती निघून जाते आयुष्यातून. तर त्यासाठी आपण हे छोटे छोटे उपाय करायचे आहेत. तर आज आहे अमावस्या, ती आहे सोमवती अमावस्या, हिलाच पिठोरी अमावस्या देखील म्हणतात. आणि आज शेवटचा श्रावणी सोमवार देखील आहे. तर आजच्या दिवशी आपण श्री भगवान शंकरांची विशेष उपासना करायची आहे. आज आपण प्रत्येकजण उपवास करत असतो, श्री शंभूंची पूजा करत असतो, आपण शिवलिंगावरती जलाभिषेक, दुग्धाभिषेक करत असतो. त्याचप्रमाणे आज अमावस्या असल्यामुळे आपण वेगवेगळे उपाय करत असतो. तर यापूर्वी मी सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर तुम्ही ते पाहू शकता. अमावस्या तिथी, पौर्णिमा तिथी, शनिवार अशा काही विशिष्ट तिथीला पितृदोष आपण नष्ट होण्यासाठी काही उपाय करत असतो. तर ते कोणते? तर आपल्याला देवापेक्षाही अगदी श्रेष्ठ आपले पितृ असतात. आपल्या पितृंचे काही दोष आपल्याला लागले तर आपल्या आयुष्यात कोणतीच गोष्ट सुकर होत नाही. जर त्यांचे आशीर्वाद आपल्याला, म्हणजेच पितृंचे आशीर्वाद जर आपल्याला मिळाला तर आपल्या सर्व आयुष्यातल्या अडचणी, जीवनातल्या अडचणी, समस्या ह्या सुटतात. त्यामुळे आपण पितृंची सेवा अवश्य केली पाहिजे त्यांच्या. आणि आपण त्यांचे सर्व जे उपाय असतात की वेगवेगळे त्यांना तृप्त करण्यासाठी किंवा त्यांना खुश करण्यासाठी वेगवेगळे उपाय अवश्य केले पाहिजे. त्यामुळे आपल्या जीवनातल्या बऱ्याच समस्या याच्यामुळे सुटतात.
आणि आपण हे जे ज्योतिषशास्त्राप्रमाणे किंवा आपल्या धार्मिक शास्त्राप्रमाणे, धर्मग्रंथाप्रमाणे हे जे काही उपाय करतो ते अगदी मनोभावे करायला पाहिजे. जर आपली श्रद्धा असेल तरच करायला पाहिजे, तरच आपल्या याचा फायदा होणार आहे. नाहीतर आपल्याला या गोष्टी जर पटतच नसेल तर आपण अवश्य या गोष्टी करायच्या नाही आहेत. आणि या गोष्टी आपण करत असू तर त्याच्यावरती आपण 100% आपल्याला याचे शुभफळ मिळणार आहे असा विश्वास ठेवूनच करायचे आहेत. आता आपण हा दही भाताचा जो उपाय करणार आहोत तो आपण 11 अमावस्या किंवा 11 पौर्णिमा किंवा आपल्याला या दोन्ही वेळेस जमला नाही तर शनिवार अशा 11 वेळा आपण हा उपाय करायचा आहे. आपल्याला एका दिवसातच म्हणजे एका वेळेसच केल्यावरती फरक जाणवणार नाही, तो अवश्य 11 वेळा करायचा आहे. त्यामुळे आपल्या सर्व जीवनातल्या समस्या हळूहळू कमी होतील. तर आपण काय करायचं आहे, तर आपल्या मूठभर एक तांदूळ घ्यायचे आहे. छोट्या पातेल्यात आपण हे स्वच्छ तांदूळ धुवायचे आहेत. त्याच्यामध्ये अवश्य शिजवताना मीठ घालायचे नाही आणि हे तांदूळ आपण शिजवून घ्यायचे आहे. आता शिजवून झाले हे तांदूळ की एका वाटीमध्ये त्याचा आपण मोद जसा करतो नैवेद्याला तसा आपण ही वाटी गच्च भरून घ्यायची आहे. अजिबात शिल्लक हा भात आपल्या घरामध्ये ठेवायचा नाही आहे. तर मी दोन प्रकारचं आपल्याला सांगणार आहे की आपण दोन प्रकारे नैवेद्य कसा दाखवू शकतो. आता जर आपल्याला कावळ्याला पण नैवेद्य करायचा असेल तर आपण इथे थोडा मूठभरपेक्षा जास्त भात तांदूळ घ्यायचा आहे. तो शिजवल्यानंतर थोडासा शिल्लक ठेवून आपण एक वाटी भात असा मोदसारखा करून घ्यायचा आहे. तो एखाद्या पुठ्ठ्यावर किंवा वहीच्या पानावरती आपण टाकून घ्यायचा आहे. आणि आपण जो कावळ्यासाठी ठेवणार आहोत तो पण एखाद्या पानावरती आपण तो थोडा ठेवून घ्यायचा आहे. नंतर याच्यावरती आपण दही टाकायचं आहे. जो आपण विशिष्ट जागी ठेवणार आहोत त्याच्यावरती 3 ते 4 चमचे दही टाकायचे. कावळ्याला ठेवणार आहोत त्याच्यावरती दही टाकायचे आणि अवश्य याच्यावरती आपण काळे तीळ टाकायचे आहे दोन्ही भातांवरती. आणि आपण शक्यतो जो कावळ्याला भात देतो तो दुपारी द्यायचा आहे. म्हणजे कावळे दुपारी आपल्याला आपण कुठे गॅलरीत किंवा आपल्या घराच्या समोर वरती पत्र्यावरती कुठेही ठेवला तर तो भात खाऊन जातील. आणि हा जो दुसरा आपण दही भात करणार आहोत तो आपल्याला घरामध्येच ठेवायचा आहे. जिथे आपलं टॉयलेट आहे किंवा जिथून पाणी जाते आपली म्हणजे बाथरूम असेल तिथे ठेवून द्यायचा आहे रात्री झोपण्यापूर्वी. आणि झोपण्यापूर्वी आपण याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे, अक्षता टाकायचे, मनोमन पितरांना प्रार्थना करायची आहे की आमच्या ज्या काही घरातली कटकट असेल, नैराश्य असेल, इडापिडा असतील सर्व निघून जावो आणि तुमचे आशीर्वाद प्राप्त हो अशी आपण त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि ज्या पितरांसाठी आपण ठेवणार आहोत त्यांची क्षमा मागायची आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे, आपल्या काही चुक्या असतील त्याच्याबद्दल आपण हात जोडून नमस्कार करायचा आहे. आणि तुम्ही जिथे असाल तिथे सुखी राहा, तुम्हाला सद्गती प्राप्त हो, तुमचे आशीर्वाद आम्हाला प्राप्त होत असं म्हणून आपण तिथे ठेवून द्यायचा आहे भात. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण कोणाशी काही बोलायचं नाही. हा भात आपण जर आपल्या आजूबाजूला कुठे मोकळी जागा असेल तिथे टाकून यायचा आहे किंवा जर आपल्याला शक्य असेल तर आपल्या कचरकुंडीमध्ये आपण टाकला तरी चालेल किंवा केराच्या डब्यात जरी टाकला तरी चालेल. आणि आपण घरात येऊन मग हातपाय स्वच्छ धुवून मग नंतरच कोणाशी बोलायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या पितृदोष नष्ट होईल अशा 11 आपण अमावस्या किंवा 11 पौर्णिमा किंवा 11 शनिवार हा उपाय अवश्य करायचा आहे. तर दुसरा दहीभाताचा उपाय आहे की आपण कावळ्याला जेव्हा हा दहीभात देतो तर त्याच्यावरती देखील थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, हळद कुंकू साईडला वाहायचं आहे आणि पितरांचं आपण स्मरण करून हा पितरांच्यासाठी ठेवायचा आहे आणि कावळा येऊन मग हा भात खाऊन जाईल तर ते आपल्यासाठी खूप शुभ असतं. तर आपण आज दिवसभरात हा उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे आपण हा नित्यनेमाने देखील रोज म्हटलं तरी थोडासा म्हणजे जो दहीभात आहे तो कावळ्यांसाठी ठेवू शकतो. याच्यामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही आहे शिजवताना. आणि आपण हा जो विशेष पितृदोष घालवण्यासाठी भात करतो तो घरात अजिबात शिल्लक ठेवायचा नाही. जो जेवढा करू तेवढा तो नैवेद्यामध्ये आपण ठेवून द्यायचा आहे. जर आपल्याला असं दही भात आपल्या टॉयलेटमध्ये ठेवणं योग्य वाटत नसेल किंवा जमणार नसेल तर आपण हा दही भात तिन्ही सांजेच्या वेळेस जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा जर करून पितृंच्या नावाने हा आपण जिथे मोकळी जागा असेल किंवा एखादं झाड असेल जवळपास तर त्याच्या खाली जाऊन ठेवून यायचं आहे. म्हणजे तेथील किडे मुंग्या कीटकं खाऊन जातील किंवा कुत्रं असतील मांजर असतील ते खाऊन जातील आणि परिणामी पितृंच्या रूपाने ते खाऊन जाते, त्याच्यामुळे आपला पितृदोष दूर होईल. तर आपल्याला जर घरामध्ये टॉयलेटमध्ये जर हा भात ठेवणं शक्य नसेल तर आपण अशा प्रकारे देखील पितृंसाठी हा दहीभात ठेवू शकतो, जेणेकरून आपली जी पितृदोष आहे तो नष्ट होईल, राहू केतूचा आपल्यावरची जी प्रभाव आहे तो कमी होईल. तर आणखीन एक आपण अमावस्येच्या दिवशी उपाय करू शकतो की सकाळी जेव्हा आपण म्हणजे स्नानादी करतो, आपली देवपूजा होते, सूर्याला आपण जेव्हा अर्घ्य देतो तेव्हा तांब्याच्या भांड्यामध्ये एक वेगळं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात एक चमचा दूध, एक चमचा काळे तीळ टाकायचे आहे आणि हे आपण पाणी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. शक्य असेल तर पिंपळाला देखील हे पाणी घालून यायचं आहे. आणि आपण पिंपळाच्या झाडाला जर हे पाणी घालणार असू तर प्रदक्षिणा करायच्या आहेत. आणि जर सूर्याला अर्घ्य देणार असू तर आपले जे पूर्वज आहेत की आपले आई वडील असतील, आई आजी आजोबा असतील, पणजोबा पणजी असतील, या सर्वांचं आपण स्मरण करायचं आहे त्यांच्या आणि प्रदक्षिणा करायची आहे, आपल्या स्वतःभोवती प्रदक्षिणा गोल गोल करायची आहे आणि हे पाणी आपण अर्घ्य द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण हा एक उपाय करू शकतो. आणखीन एक उपाय म्हणजे आपण कणकेचा एक दिवा बनवायचा आहे, त्यात तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालून 2 वातीची एक वात करून तो पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. किंवा जर आपण आपल्या घराच्या बाहेर देखील दक्षिणे तोंड करून म्हणजे त्या दिव्याची वात दक्षिणेकडे राहील अशी आपण ती वात प्रज्वलित करायची आहे, हळद कुंकू अक्षदा फुले वाहून.
आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांना आपल्या कोणत्याही चुकीबद्दल माफी मागून घ्यायची आहे. पितरांना सद्गती, मोक्ष मिळावा म्हणून प्रार्थना करायची आहे. आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय आपण अमावस्येच्या दिवशी अवश्य करू शकतो. यापैकी कोणताही एक उपाय आपण 6 महिने करायचा आहे. पितृदोष आपला दूर होतो आणि आपल्या घरावर जी अकस्मात संकटे येतात, वास्तुदोष असतो, सर्पदोष असतो, कुंडली दोष असतो, अशा काही पितृदोष असतात आपल्याला, ते आपले पूर्ण हळूहळू कमी होऊ लागतात. या म्हणजे व्हिडिओमध्ये आपण काही अंधश्रद्धा पसरवण्याचा काही भाग नाही आहे, तर धार्मिक श्रद्धेवरती किंवा धार्मिक परंपरेनुसार आपण हे उपाय करत आलेलो आहोत, तेच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांची मनापासून इच्छा असेल किंवा श्रद्धा असेल तर त्यांनी हे उपाय अवश्य करावेत आणि हे केले जाणारे उपायांचा आपल्याला अवश्य फायदा होईल, तर नक्की तुम्ही त्याचा अनुभव घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.